तर मित्रांनो, हा डिस्क्लेमर आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हिडिओमध्ये आपण बघूयात की नेमकं काय बा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ट्रेड करताना नेमकं कुठल्या गोष्टी ठेवल्या गेल्या पाहिजे आणि काय त्याच्या पाठीमागे उद्देश ठेवला पाहिजे. तर एक दोन ट्रेड आजच्या दिवसभरामधले आणि सकाळपासून आत्तापर्यंत केलेत आणि त्या माध्यमातून काहीतरी आउटकम काढण्याचा जो प्रयत्न आहे तो केला. मग याच्या पाठीमागचं लॉजिक काय होतं, हे लॉजिक जे आहे ते प्रत्येकाला समजलं पाहिजे, ह्याकरिता ह्या व्हिडिओचा उद्देश आहे. कारण जनरली लॉजिक नाही आहे आणि काहीतरी रँडमली गोष्ट करतोय, व्हिडिओ करतोय, त्याला काही महत्त्व नसतं. आणि तो का बरं, त्याच्या पाठीमागचा काय उद्देश आहे, तो उद्देश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर हे nifty बँकचं चार्ट आहे आणि ह्या nifty बँकच्या चार्टला जर आपण बघितलं तर 30 मिनटं मल्टी टाईम फ्रेम, MTF ज्याला शॉर्टकटमध्ये म्हटलं जातं, मल्टी टाईम फ्रेम अनालिसिस, हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. तर 30 मिनिटामध्ये का बरं, कारण मला याच्यामध्ये काय ट्रेंड चालला आहे तो ट्रेंड मला समजून घ्यायचा आहे आणि त्याकरता हा इथे एक चॅनल काढला आहे. या चॅनलमध्ये आपल्याला कळतंय की हा इथे एक दिवसांचा उच्चांक किंवा 2-3 दिवसापासून बँक niftyचा हाय झाल्यानंतर कन्सिक्वेंटली लो होतोय, लोअर हाय होत आहेत, पुन्हा लोअर लो होतोय, पुन्हा लोअर हाय होतोय आणि सिमिलरली ह्या झोनच्या आसपास जो आहे तो लोअर हाय होताना दिसतोय. आता तुम्ही म्हणत असाल का बरं ह्याच कॅन्डलला तुम्ही हायलाईट केलं, ह्या कॅन्डलच्या लोला का नाही हायलाईट केलं? तर तुम्ही बघू शकता इथं जी ही मोठी मूव चालू झाली आहे त्या मूवच्या अगोदर ह्या 3 कॅन्डलचे तुम्ही जर लो जर बघितले म्हणजे इथे एक प्रकारचा ऑर्डर ब्लॉक होता आणि ह्या ऑर्डर ब्लॉकपाशी किंमत आल्यानंतर जे आहे ती फिलअप झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एक मोठी मूव करताना दिसले आणि त्याच गोष्टीचं सेम रिपिटेशन आपल्याला इथे होताना दिसलं. म्हणून आपण ज्यावेळेस इंट्राडेमध्ये ट्रेड्स करतो, ज्याच्यामध्ये आपल्याला संधी ऑपॉर्च्युनिटी शोधायची असते, त्यावेळेस आपल्याला हे ऑर्डर ब्लॉक प्राइस ॲक्शनचं बद्दलचं महत्त्व जो आहे ना ते व्यवस्थितरित्या कळणं हे गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ मला कशावरती बनवायचा आहे? आजचा हा व्हिडिओ मला बनवायचा आहे RSI डायव्हर्जन्सवर. तर RSI divergence म्हणजे काय की याच्या माध्यमातून मला एक ऑपॉर्च्युनिटी, एक संधी जी आहे ती कळवायची आणि त्या संधीच्या माध्यमातून मला एक ट्रेड तयार करायचा आहे. जसं की आपण बघत असतो प्राइस चार्ट आपण एका बाजूला बघत असतो आणि खालच्या बाजूला RSI म्हणजे relative strength index बघत असतो. तर किमतीमध्ये काय होतं, किंमत अशा पद्धतीने लोअर लो करताना आपल्याला दिसते, परंतु RSI जो आहे तो एक हायर हायच्या दिशेमध्ये आपल्याला जातो. म्हणजे किंमत इथं एक वीक तक्त्यावरती वीक दिशेमध्ये आपल्याला जाताना दिसते, परंतु RSI जो आहे तो एक स्ट्रॉंग होताना दिसतो आणि तो एक हिडन डायव्हर्जन्स असतो. म्हणजे ते उलट्या दिशेमध्ये दोन्ही किंमत आणि RSI जे उलट्या दिशेमध्ये आपल्याला जाताना दिसतं. आणि ह्या RSI डायव्हर्जन्सवरती आजच्या बँक niftyच्या चार्टमध्ये आपल्यासाठी काय गोष्ट आहे हे लक्षात आलं पाहिजे. जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर RSIच्या चार्टवरती गेलात तर तुम्ही इथं बघा 30 मिनिटाच्या ह्या टाईम फ्रेममध्ये RSIची व्हॅल्यू बघा, ही 11 तारखेची, ही जवळजवळ 14 तारखेची आणि त्यानंतर आजच्या दिवसाची आणि ही आजची लेटेस्ट. याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थितरित्या ऑब्झर्व जर केलं किंबहुना एक लाईन जर तुम्ही व्यवस्थितरित्या इथनं ह्या लोपासनं जर ड्रॉ करण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला लक्षात येईल की RSIची जी किंमत जी आहे ती एक स्ट्रॉंग नोडवरती स्ट्रॉंग पद्धतीने वरच्या बाजूला जात होती. परंतु त्याच वेळेस जर तुम्ही nifty बँकचा प्राइस चार्ट जर बघितला तर तिथं तुम्हाला लक्षात येईल किंमत जी आहे ती लोअर लो करताना आपल्याला दिसत होती, म्हणजे हे लोअर लो होते. आणि ज्या वेळेस या ऑर्डर ब्लॉकच्या म्हणजेच डिमांड झोनला टच केल्यानंतर जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर बघितलं तर RSI जसा की प्रिव्हियस लोपेक्षा हायर लो फॉर्म करताना आपल्याला दिसत होता, म्हणजे तो एक स्ट्रॉंग ट्रेंडमध्ये होता, भलेही किंमत इथं कमजोर होती, वीक होती. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो प्राइसचा जो बाउन्स झाला तो जवळजवळ 46,250 रुपयांपासून हाय जो झाला तो 46,700च्या आसपास होताना आपल्याला दिसला. आता पुन्हा एकदा इथं का बरं हा ब्लॉक तयार केला, कारण इथं सेलिंगचे ज्या ऑर्डर ज्या आहेत त्या पेंडिंग आहेत आणि त्या पेंडिंग ऑर्डर्स फिल इथं होऊ राहिल्यात, त्याच्यामुळं किंमत जी आहे ती कन्सॉलिडेट आपल्याला ह्या झोनला होताना दिसते. आणि म्हणजेच हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला ज्यावेळेस आपण इंट्राडे ट्रेड्समध्ये जातो त्यावेळेस ज्या आपल्या डोळ्यांना न दिसणाऱ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि ही गोष्ट ज्याला कोणाला समजते एक ॲप्रोप्रिएट टाईम फ्रेमला तो यूज करतो, त्याच्या माध्यमातून त्याचा ट्रेडिंगचा जो अनुभव जो आहे तो समृद्ध होताना दिसतो. आता हे 30 मिनिटांमध्ये ही गोष्ट झाली, परंतु मला जर 30 मिनिटाच्या हिशोबाने कन्सिडर करायचं झाले, माझी एंट्री 46,300च्या आसपास होती आणि स्टॉप लॉस तो 46,000च्या आसपास होता. मग का बरं मी रिस्क जवळजवळ 200 पॉईंटची रिस्क मी इथं घेऊ का? नक्कीच नाही. याच्याकरता मल्टी टाईम फ्रेम अनालिसिस जो आहे ना मित्रांनो, तो अतिशय महत्त्वाचा रोल, अतिशय महत्त्वाचा इम्पॉर्टंट काम आपल्याला प्ले करताना दिसतो. तर म्हणून मी याला हे करतो, स्विच करतो 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये. जर तुम्ही 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये गेलात, जसं की आपण चॅनल हायर टाईम फ्रेममध्ये काढलं होतं, तर RSI तीच गोष्ट आपल्याला सांगताना दिसते. आणि ज्यावेळेस इथं किंमत ह्या डिमँड झोनला किंवा ह्या OBला ऑर्डर ब्लॉकला टच केली त्यावेळेस बघा किंमत किती पद्धतशीर पद्धतीने इकडं रिव्हर्स करताना दिसले. आणि त्याच्यानंतर ह्या 15 मिनिटाच्या हिशोबाने बघा इथं 3 कॅन्डलचं कन्सॉलिडेशन झालं आणि इथं तुमची एंट्री इथं होऊ शकत होती आणि या कॅन्डलचा लो किंवा ह्या कॅन्डलचा ओपन जो आहे तो तुमचा स्टॉप लॉस असू शकत होता. म्हणजे फेवरेबल रिस्क रिवॉर्ड, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो RR, म्हणजे मी जर 100 रुपयांचं रिस्क जर घेतलंय तर कमीत कमी मला त्याला 3 पटीमध्ये 300 रुपयांचं रिवॉर्ड मला कमावता आलं पाहिजे. आणि हे रिस्क टू रिवॉर्ड ज्याला समजतो तोच या बुद्धिबळाच्या खेळामध्ये व्यवस्थितरित्या टिकताना आपल्याला दिसू शकतो. मग 15 मिनिटाच्या हिशोबावर करायचं का की आणखी लोअर टाईम फ्रेममध्ये जायचं? 5 मिनिटामध्ये जर गेलात तर 5 मिनिटंसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या त्या कामगिरीबद्दल, त्या एंट्रीबद्दल त्या गोष्टी सांगत बसेल, जे की RSI divergence पुन्हा higher high to higher low, इथं किंमत आपल्याला इथं लोअर लो बनवताना दिसली आहे. परंतु ज्यावेळेस ही 5 मिनिटाची कॅन्डल झाली त्याच्यानंतरच्या 3 ते 4 कॅन्डल तुम्ही जर बघितल्या त्या साईडवर होताना दिसल्या आणि त्याच्यानंतर हा कमबॅक ज्यावेळेस रॅलीचा कमबॅक झाला आणि ही रिट्रेसमेंट ज्यावेळेस झाली तर तुम्ही ह्या पॉईंटला तुमची एंट्री लेवल जी आहे ती करू शकत होतात आणि स्टॉप लॉस या झोनच्या वरती थोडासा ठेवू शकत होता. म्हणजे साधारण 50 पॉईंटच्या स्टॉप लॉसला तुम्हाला टार्गेट जे आहे ते साधारण 200 पॉईंटचं तर इझिली भेटलं असतं. म्हणजे तुमचा इथं रिस्क टू रिवॉर्ड जो आहे तो 1:4 झाला असता. आणि लक्षात ठेवा, ह्या डाऊनफॉलमध्ये मी जो तुम्हाला सुरुवातीला इथं हा जो ट्रेड जो मी दाखवला, हा जो ट्रेड केला होता 46,200 किंवा 46,500चा पुट, हा ह्या डाऊन साईडच्या दिशेमध्ये करताना मला दिसला होता. मी याच्यासाठी एंट्री केली नाही कारण मी थोडंसं कामात होतो. बट जर तुमच्या अभ्यासानुसार, तुमच्या गोष्टीनुसार हे RSI divergence जर तिथं जर बसतायत तर डेफिनेटली एक प्रॉपर रिस्क रिवॉर्डच्या हिशोबाने तुम्ही तिथं तुमची एंट्री ज्या आहे त्या करू शकता आणि त्या माध्यमातून एक बक्कळ जो पैसा जो आहे तो आपण करू शकतो. इंट्राडे ट्रेडरसाठी आपल्याला फक्त आपला स्पॉट माहीत असणं गरजेचं आहे. मग आता तुमचा पुढचा प्रश्न असेल किंवा तुम्ही म्हणाल की आता नेमकं याच्यामध्ये कुठल्या कॅन्डलला मी टार्गेट केलं पाहिजे, तर जनरली मार्केट आपल्यासाठी ज्या गोष्टी जे तयार करत असतं किंबहुना त्याच्यामध्ये आपण लगेच उतावळं व्हायचं नाही. तर जनरली बघा, इथं ही कॅन्डल झाल्यानंतर ह्या 4 कॅन्डलचं साईडवे झाल्यानंतर ही पहिली कॅन्डल होती, दुसरी कॅन्डल होती आणि नंतर रिजेक्शनची ही तिसरी आणि चौथी कॅन्डल होती. ज्यावेळेस आपल्याला इथं रिजेक्शन करताना दिसलं तर ह्या रिजेक्शनच्या लो खाली जवळजवळ ह्या कॅन्डलच्या आणि ह्या कॅन्डलच्या झोनमध्ये तुम्ही तुमची एंट्री जी आहे ती तयार करू शकता. हे कायम लक्षात ठेवा की रिव्हर्सल होत आहे की दोन बुलिश कॅन्डल झाल्यानंतर किंमत खाली रिट्रेस होणारच आहे, त्यावेळेस आपण लक्ष ठेवायचं आणि ह्या कॅन्डलचा कन्सॉलिडेशनचा झोन जो आहे तो तुमचा स्टॉप लॉस म्हणजे SL, मी शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो SLचं हे करू शकता. आणि इथं मी जसं सांगितलं 1:4 म्हणजे 100 रुपयाच्या रिस्कला तुम्हाला कमीत कमी 4 पट 400 रुपये मिळवण्याची संधीचे प्रयत्न करायचा आणि त्याच्यामध्ये बघायचं का प्रिव्हियस रिजेक्शनचा हायवाला पॉईंट कुठे आहे आणि त्या पद्धतीनेच हा जो किंमत आहे 46,240 पासून जवळजवळ वरच्या बाजूला 46,700 प्लस आपल्याला जाताना दिसला. तर हे वेळोवेळीची गोष्ट आहे आणि जो मार्केट मिस्टर मार्केटला समजून घेण्याचा प्रयत्न करतो तो याच्यामध्ये व्यवस्थितरित्या टिकण्याचा प्रयत्न करत असतो, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. नक्कीच तुमच्या ज्ञानामध्ये वृद्धी झाली असेल आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर काही गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या असतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी हा व्हिडिओ केलेला आहे. याच्या माध्यमातून कुठलाही एज्युकेशनल टिप्स, ट्रेडिंग रिकमेंडेशन दिले गेलेलं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिसिस्ट किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर नाही आहोत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.